मी सरांचे व्हिडिओ यूट्यूबला मी पाहत होतो. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं सरांनी मला वाटतं आज येताना रिटर्नचाही व्हिडिओ पाठवला की आता आम्ही निघालो आहे. मला वाटलं आज सर निवांत असतील. दुपारी फोनही आला सरांचा की आपल्याला आता जो आपला परिवार आहे स्नेहछाया परिवार, या परिवारामध्ये आपल्याला मुलांसाठी छोटासा फराळ वाटपाचा कार्यक्रम, म्हणजे हे जे उपक्रम आहेत हे स्वतःसाठी नाही आहेत. मी बऱ्याच वेळा गमती गमतीनं म्हणतो, आपलीच गाडी आपलीच माडी आपल्याच बायकोची गोलगोल साडी, पण त्याच्याही पलीकडचं विश्व पाहणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय राजेशजी दिवटे सर. खरं तर विचारांनी परिपूर्ण झालेलं आणि परिपक्व झालेलं, त्याचं कारण आहे अनुभव संपन्न असं व्यक्तिमत्व एक भरारून गेलेलं आहे. समाजभिमुख कार्याने स्वतःला गाडून घेतलेलं आहे. वेगवेगळे मोठे उपक्रम त्यांनी हाती घेतलेले आहेत. सर, काही महिन्यापूर्वीच त्यांनी स्वामी विवेकानंद प्रेरणादायी म्हणजे मुलं घडण्यासाठी स्पर्धा परीक्षेच्या उद्देशानं बीड माजलगाव या ठिकाणी मोठं युनिट उभं केलं सर. आणि स्वप्न सरांचं खूप मोठं आहे. खरं तर आपल्यासारखी मुलं घडली पाहिजेत, ती भविष्यात मोठी झाली पाहिजेत. नुसती मोठी नाही झाली पाहिजे तर स्वाभिमानाने आणि अभिमानाने जगण्यासाठी ते अधिकारी बनले पाहिजे. हे स्वप्न घेऊन उभा राहिलेला हा एक समाजयुगातला एक तरुण आहे. मी तरुण हा सारखा का उच्चार करतोय, कारण या वयातल्या लोकांना नाही वाटत असं आपण काही करावं, परंतु ही एक वेगळी व्यक्तिमत्व आहे. आपल्या सर्वांसोबत आज दीपावलीचा फराळाचा खऱ्या अर्थाने कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे बाळांनो, आपण समाजाचे ऋणी राहतो. म्हणजे ज्या समाजात आपण जगतो, त्या समाजात आपण वाढतो, त्या समाजाचं काहीतरी देणं लागते. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये ध्यानामध्ये असली पाहिजे. आणि कदाचित ते ऋण फेडण्याचं जाणीवपोटी आदरणीय दिवटे सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची पूर्ण टीमसुद्धा या ठिकाणी आहे. मी या सर्वांचं अंतःकरणापासून मी
4-5 दिवसापासून हा फराळ वाटपाचा कार्यक्रम आमचा चालू आहे. हा फक्त आपल्या इथेच नाही तर दरवर्षीप्रमाणे वृद्धाश्रम असेल, रायगड किल्ला असेल, यासोबतच दिव्यांग आश्रम आणि आपलं स्नेहछाया आश्रम आणि ह्या व्यतिरिक्त जे गोरगरीब रस्त्याच्या कडेला जे लोक राहत आहेत, ज्यांची दिवाळी होत नाहीये, जे सिग्नलवर लोक राहत आहेत, अशा देखील परिवाराची दिवाळी गोड व्हावी म्हणून आपण यशवंती आधार सामाजिक संस्थेच्या वतीनं एक घास प्रेमाचा हा उपक्रम राबवतो. खऱ्या अर्थाने या उपक्रमामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे अहिल्यानगर येथील गोसंसद आणि नंदराम गोशाळेचे संचालक आदरणीय आमचे सहकारी मित्र संतोषजी सुरवशे सर या प्रकल्पामध्ये माझ्यासोबत कायम असतात. यासोबतच आमचे दुसरे सहकारी मित्र आपत्ती व्यवस्थापन प्रमुख महाराष्ट्र राज्य जयपालजी दगडे साहेब, अगदी सरकारी अधिकारी असून सुद्धा वेळोवेळी मला मार्गदर्शन आणि या उपक्रमामध्ये सोबत असतात. त्यासोबतच जे नेहमीच माझ्या नाही का माझ्या कार्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा असतो आणि त्यांच्या अनुलोमसोबत मी जोडलेलो आहे, मला अनेक कार्यक्रमात ते इन्व्हाइट करतात, असे आमचे आदरणीय मित्र आणि अनुलोम भोसरी विधानसभेचे ते प्रमुख अध्यक्ष म्हणून त्यांची निवड आहे, असे आमचे अक्षयजी गावडे सर आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.